माझं पण असं झालं, सकाळी मला पण आज उठायला लेट झालं. लेट म्हणजे सकाळी मी पावणे होतं, त्याच्यामुळे का फाटण्याची शक्यता जरा जास्त असतं, कारण स्टफिंग पण पातळच होतं त्याच्यामुळं. हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना आणि welcome back to my channel. कसे आहात सगळेजण? नक्कीच मजेत असणार, थंडीच्या दिवसात झोपले असाल. सो माझं पण असं झालं, सकाळी मला पण आज उठायला लेट झालं. लेट म्हणजे सकाळी मी 5:45ला या 6ला उठतेच, कारण दर्शला शाळेत पाठवायचं असतं, त्याचा टिफिन बॉक्स असतो, सकाळचा चहा, सचिनचा नाश्ता. तर मग त्यांना दोघांना पाठवली आणि मी झोपली 7 वाजता, सॉरी 7:15ला. आणि माझे डोळे असे लागले आणि थंडीत झोप पटकन लागते. सकाळ सकाळी झोपली तर माझे 9 वाजता डोळे खुलले. <laughs> म्हणलं अरे देवा, लेटच झालं, पण काही प्रॉब्लेम नाही. सकाळच्या नाश्त्याला दर्शला आपले बिठाचे पराठे दिले मस्तपैकी, पण नुसतेच खायला त्याला जमत नाही आहे, नुसतंच नको, त्यात काहीतरी चटपटीतपणा हवा आहे. मग पीठ मी साधा मळून घेतला, म्हणजे बीटचा हे करून मिक्सीला हे करून बारीक करून घेतलं आणि त्याच्यातच पीठ मळलं, मीठ, मसाला, तिखट, हळद टाकली त्याच्यात. आणि मग काय केलं, चटपटीत बनवण्यासाठी क्यूबवाला चीज घेतला, त्याला क्रश केलं, त्याच्यामध्येच लसूणच्या 2-3 पाकळ्या चांगल्या मस्तपैकी क्रश करून टाकल्या आणि थोडी कोथिंबीर, आणि हे करून ठेवल्याच्या नंतर मग स्टफिंगसाठी तेच भरलं जे क्यूब चीजवालं होतं, लसूण आणि कोथिंबीरवालं, तर खूप छान लागत होते. थोडं जाड म्हणजे असे जाडसरच बनवले, पातळ नाही बनवले. खूप मजा, म्हणजे दर्श जाता जाता पटकन 2-3 तुकडे उभ्या उभ्याने खाऊन गेला, कारण सचिनला जे जेलं होतं ते खाऊन त्यांचं दुसरं पण बनवलं होतं, मग ते पण दोघांनी पटापट उभ्याने दोघांना पण भरवलं आणि निघून गेलं. पण मला उठायला झालं लेट, मी उठली 9ला. हां, पण आंघोळ करून दिवाबत्ती, कचरा वगैरे काढला. आणि आज जेवणाचं जास्त काही टेन्शन नाही आहे, कारण ऑलरेडी रात्रीचं थोडं जेवण म्हणजे बाकी आहे, डाळ आहे, भात आहे, बिटाचा म्हणजे जे पराठ्यांसाठी मी पीठ लावले होता तर ते अजून बाकीच आहे माझं. तर म्हटलं की त्याचबरोबर काल सचिननी हे आणलं होतं, काय माकली आणली होती, तर मग म्हटलं तीच आज जेवणाला आहे सुकी बनवलेली, तर आज तीच होऊन जाईल. अजून थोडी साफ करून पण ठेवली आहे. किती दिवसांनी माकली माकली खायचं आम्ही बोलत होतो, म्हणजे मला मार्गशीर्ष सुटल्याच्या नंतर, पण काय माकली भेटायचीच नाही. पप्पा आले तर त्यांना पण बोललो होतो माकली, पण त्यावेळेस आलीच नाही. मग असं जेव्हा पाहिजे असं तेव्हा काहीच नाही भेटत. त्याच वेळेस गावठी कोंबडी पण पाहिजे होती, पण ती पण नाही भेटली. सो ओके, आता माझा चहा पाण्याचा टाईम झाला आहे. मम्मी पण आता माझ्यासाठी खरपूस पराठा भाजते.
हा आपला बीटरूटचा पराठा थोडा थोडा फाटतोय. काय झालं, पीठ मळलं ना तर थोडं पातळ झालं होतं, त्याच्यामुळे का फाटण्याची शक्यता जरा जास्त असतं, कारण स्टफिंग पण पातळच होतं त्याच्यामुळं. ओह, सावकाश सावकाश रिंकूबाई सावकाश. थंडीमध्ये पराठे खायची मजा वेगळीच असते. कसलेही खा, बीटचा खा, कोबीचा खा, फ्लावरचा खा, चीजचा खा, बटाट्याचा खा, कांद्याचा खा, पालकचा खा, मटरचा खा, तुम्हाला जे आवडतं ते खा गरम गरम. हे बघा, मी पीठ म्हटलं ना, आता हे बघा थोडंसं एकदम रबरसारखं हे झालं. आता हे उरलेल्या पिठाच्या मी तेवढ्या चपात्या लाटून घेईन. किचनची सफाई करू तेवढी कमी. कैसे न जाऊं पिया, कैसे न जाऊं. खायला एकदम एक नंबर लागतं.
सकाळी नाश्त्याला पराठे करून बाकीचा जो पीठ उरला होता तर मग म्हटलं चला त्याचेच चपात्या लाटूया आणि तेच खाऊया. सचिनना पण प्रचंड आवडतं, असं काहीतरी वेगळं असलं ना तर ते जेवणाबरोबर खातात. थोडा प्लेटमध्ये तेल होतं तर त्यालाच हे करून पूर्ण हे करून घेतलं आणि मग ठेवून दिलं. तर चपातीचा प्रश्न मिटला, कारण पीठ होतं त्याच्यामुळे ते होऊन गेलं. आणि सगळं झाल्याच्या नंतर किचन सफाई, कारण आपण जेव्हाच्या जेव्हा हात मारतो ना किचनला तर तेव्हा लगेच साफ होतो आणि आपण तिथंच टाकून गेलो ना तर मग नंतर आपल्याला आठवण नाही राहत. कधी कधी आपण मोबाईल घेऊन बसलेलो असतो, म्हणजे चला हा काम झाला तर मी आधी मोबाईल मग नंतर पोचतो, पण तसं नाही. कधी आणि केव्हा आणि कुठल्याही टायमाला कोणीही आपल्या घरी येतो, समजा आपला शेजारी असेल, पाहुणे असेल, कुठेही आपण आपल्याला अपेक्षा नसतं की ह्या वेळेस कोण येईल म्हणून, पण तेव्हाच येतात. मग नंतर मग असंच राहतं, मग ते बरोबर नाही वाटत. नाही किचन आपलं किंवा घर नेहमी स्वच्छता असायलाच पाहिजे. म्हणून मग मी पूर्ण म्हणजे जेवण तर होतंच अगोदर, फक्त चपातीच पाहिजे होती. तर मग म्हटलं चला किचनला पण लगे हात स्वच्छ करून पुसून घेऊया. तेव्हाच्या तेव्हाच पुसून मी जी जी भांडी किचनच्या बेसिंगमध्ये असतात तेव्हाच्या तेव्हा घासली तर मग ना बेसिंगमध्ये भांडी जास्त दिसत आणि ना किचनवरती पसारा. कधी जेवण बनवल्यानंतर बराच पसारा उरलेला असतो, जसे की पिठाचे डाग, तिथे पीठ पडलेला असतो, भाजी कापलेली असते त्याचे शिदडे, सगळ्या गोष्टी अशा असतात. तसं मी आता पराठा बनवताना सगळा चिपकला होता खाली, तर तो जरा सोडायला म्हणजे जरा जास्तच टाईम जात होता, पण तरी पण प्रयत्न करत होते. म्हटलं जेवढा पुसला जाईल तेवढा पुसला, नाही तर थोडा टाईम भिजत ठेवून पुन्हा एकदा त्याला हात मारायची सुरुवात करते. पण हे पूर्ण किचनला पुसून घेतले. माझा जास्त तर हा एवढाच भाग किचनचा खराब होतो जास्तीत जास्त चपातीमुळे, कारण भाजी कापल्यावरती पण मी सतत हात फिरवतच असते. हा काल थोडासा उरलेला माखलीचा आहे आणि डाळ आहे, मसूरची डाळ आहे आणि माखलीचा एकदम थोडासा उरलाय. घातलेला आजच्या हिशोबाने म्हणजे भरपूर होती, पण असं लागलं की सगळं फिनिशच झाला म्हणून.
काय होतं ना, दर्शनी काल खायला घेतलं होतं आणि त्यांनी लबान संध्याकाळी खेळून आल्याच्या नंतर सगळा ग्लास इथं इथं ठेवला होता आणि मला लक्षातच नाही राहिलं नंतर की त्याचे डाग बसले ते पुसायचे आहेत म्हणून. कसं आम्ही फक्त इथं जेवायला बसतो. ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी फक्त इथं TV बघणं होतं या बसणं होतं जास्त करून. नाही तर दुपारी 2ला आल्याच्या नंतर जेवल्याच्या नंतर सचिन झोपायला जातो तिकडे, दर्श माझ्याबरोबर असतो तर आम्ही पण झोपून जातो. जास्त इथं बसणं नाही होत आमचं. संध्याकाळी अभ्यास असला तर कधी कधी राहूनच जातं. किती खिडकी बंद ठेवली तरी धूळ पडायची कमी होत नाही.